इयत्ता 9वी, विषय इतिहास, प्रकरण 2, भारत 1960 नंतरच्या घडामोडी, बहुपर्यायी चाचणी. प्रश्न 1, vidhane purn kara. श्रीलंकेतील तमिळ अल्पसंख्याकांचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेणारे प्रधानमंत्री रिकामी जागा होते. पर्याय अ राजीव गांधी, ब श्रीमती इंदिरा गांधी, क HD Deve Gowda, ड PV Narasimha Rao. बरोबर पर्याय अ राजीव गांधी. प्रश्न दुसरा, vidhane purn kara. भारतीय हरितक्रांतीचे जनक रिकामी जागा होत. पर्याय अ डॉक्टर वर्गीस कुरियन, ब डॉक्टर होमी भाभा, क डॉक्टर MS Swaminathan, ड डॉक्टर नॉर्मन बोरलॉग. बरोबर पर्याय क डॉक्टर MS Swaminathan. प्रश्न 3, vidhane purn kara. मॅकमोहन या सीमारेषेच्या क्षेत्रात रिकामी जागा या राष्ट्रात 1962 साली युद्ध झाले. पर्याय अ भारत व पाकिस्तान, ब भारत व चीन, क चीन व पाकिस्तान, ड पाकिस्तान व बांगलादेश. बरोबर पर्याय ब भारत व चीन. प्रश्न 4, vidhane purn kara. 1975मध्ये सार्वमताने रिकामी जागा भारतीय संघराज्यात सहभागी झाले. पर्याय अ नागालँड, ब अरुणाचल प्रदेश, क हिमाचल प्रदेश, ड सिक्कीम. बरोबर पर्याय ड सिक्कीम. प्रश्न 5, vidhane purn kara. इतर मागासवर्गीयांसाठीचे OBC आरक्षण धोरण हे रिकामी जागा यांचे सर्वात महत्त्वाचे योगदान होते. पर्याय अ चंद्रशेखर, ब विश्वनाथ प्रताप सिंग, क PV Narasimha Rao, ड राजीव गांधी.
बरोबर पर्याय ब विश्वनाथ प्रताप सिंग. प्रश्न 6, vidhane purn kara. श्रीलंकेतील रिकामी जागा या संघटनेने राजीव गांधी यांची हत्या केली. पर्याय अ उल्फा, ब बब्बर खालसा, क लिट्टे, ड नक्षलवादी. बरोबर पर्याय क लिट्टे. प्रश्न 7, vidhane purn kara. 1991 नंतर भारतात झालेल्या आर्थिक बदलांचे वर्णन रिकामी जागा असेही केले जाते. पर्याय अ समाजवाद, ब जागतिकीकरण, क औद्योगिकीकरण, ड केंद्रीकरण. बरोबर पर्याय ब जागतिकीकरण. प्रश्न 8, vidhane purn kara. भारताने 1975मध्ये रिकामी जागा हा पहिला उपग्रह अवकाशात सोडला. पर्याय अ रोहिणी, ब भास्कर, क GSAT-1, ड आर्यभट्ट. बरोबर पर्याय ड आर्यभट्ट. प्रश्न 9, vidhane purn kara. पाकिस्तान विरुद्धच्या आंदोलनात पूर्व पाकिस्तानातील मुक्तवाहिनीचे नेतृत्व रिकामी जागा यांनी केले. पर्याय अ जुल्फिकार अली भुत्तो, ब शेख मुजीबुर रहमान, क फखरुद्दीन अली अहमद, ड शेख हसीना वाजिद. बरोबर पर्याय ब शेख मुजीबुर रहमान. प्रश्न 10, chukichi jodi olkha. 1 इंदिरा गांधी आणीबाणी, 2 राजीव गांधी विज्ञान तंत्रज्ञान सुधारणा, 3 PV Narasimha Rao आर्थिक सुधारणा, 4 चंद्रशेखर मंडल आयोग. चुकीची जोडी 4 चंद्रशेखर मंडल आयोग.